सन्मानिय सदस्य नियम पंडितशे एक अल्पकालीन चर्चामधील बीड जिल्ह्यातील मसाजोग व परभणी येथील ज्या दुर्दैवी घटना घडल्यात अध्यक्ष महोदय त्याच्यावर चर्चा करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे मी या सभागृहाचा या कायदे मंडळाचा इथं पहिलीच माझी ही टर्म आहे आणि हे पहिलंच अधिवेशन आहे परंतु दुर्दैवानं अशा दुष्कृत्यावर पहिल्याच अधिवेशनात पहिल्यांदाच मला बोलण्याची त्या ठिकाणी बोलावं लागलं हे दुर्दैवच म्हणावं लागेल पण असावणे चार लाख लोकांनी या सभागृहामध्ये या कायदे मंडळामध्ये राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जिथं कुठं अन्याय होतोय त्याला कुठंतरी आपण वाचा फोडली पाहिजे अन्यायग्रस्ताला न्याय दिला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्हाला इथं पाठवलंय त्याची जाणीव मला आहे कालपासून एकशे अन्वय चर्चा चालू आहे अधिवेशन हे तीन चार दिवसापासून सुरू झाल्यापासून हा विषय मस्सा झोपचा जो की अतिशय गंभीर आहे हा संबंध महाराष्ट्रामध्ये गाजतोय अध्यक्ष महोदय सगळ्या महाराष्ट्रामधन फोन आमचे जे काही अप्यस्ट आहेत मित्रपरिवार आहे यांचे फोन आम्हाला येतात की बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय हा जो काही प्रकार सांगितला जातो तो खरा आहे का अशा पद्धतीनं पहिलेच आमच्या बीड जिल्ह्याची ओळख ही दुष्काळग्रस्त ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये परत अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटनाची माध्यमातून एक चुकीची ओळख जिल्ह्याची संबंध महाराष्ट्रामध्ये जातीय ही बाब आमच्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीला विचार करण्यासारखी आहे तसं पाहिलं तर मी थोडं बीड जिल्ह्याची पार्श्वभूमी इथं सांगाल हा बीड जिल्हा पुरोगामी विचारसरणीचा हा जिल्हा आहे या बीड जिल्ह्याने प्रति सरकार म्हणून ज्यांना ओळखलं जायचं ते क्रांतीसिंह नाना पाटील त्याचबरोबर अल्पसंख्यांक असणारे पाथर्डी येथून आलेले नगर जिल्ह्यामधन बबनराव ढाकणे असतील किंवा आमचे जी मंत्री असतील त्यानंतर केशर काकू शिरसागर असतील किंवा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील यांना देशाच्या सभागृहामध्ये दे पाठवत असताना मतदारांनी जनतेनं कुठंही जात पात तिथं पाहिली नाही हे मला इथं नमूद करावं असं वाटतं त्याच्या पुढे जात जाऊन मोठ्या भक्तिभावानं जेवढा सन्मान भगवान गडाला केला तेवढाच नारायणगड आणि मच्छिंदरनाथ गड याचाही या, या जिल्ह्यातल्या जनतेने केला त्याच्यामुळे माझ्या जिल्ह्याची ओळख ही एक संत महंतांची पावनभूमी म्हणून त्या ठिकाणी आहे परंतु अशा ज्या काही घटना आहेत याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय अतिशय चुकीची ओळख किंवा जिल्ह्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा लोकांचा महाराष्ट्रातील जनतेचा बदलता कामा नये ही जी काय घटना झाली आहे या घटनेच्या बाबतीत सर्व सभागृहामध्ये याच्यावर चर्चा झालीय अतिशय दुर्दैवी अशी ही घटना झाली निर्घुणपणे हत्या संतोष देशमुख या युवा सरपंचाची आहे तीन वेळेस सरपंच राहिलेले हे संतोष देशमुख इथ निश्चितपणानं उल्लेख केला पाहिजे त्यांचं कार्य कर्तृत्व त्याच्यामधून दिसून येतं राज्य सरकारचे अनेक पुरस्कार स्वच्छतेच्या बाबतीत स्मार्ट विलेजच्या बाबतीत त्या संतोष देशमुखांनी ग्रामपंचायतला मिळून दिलेले आहेत अशा या तरुण अशा सरपंचाची हत्या होणं ही आमच्यासाठी अतिशय शर्मेची बाब आहे मी ही घटना घाल झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या गावामध्ये दादा गेलो होतो आणि मी तिथूनच ज्या डॉक्टरांनी यांचं पोस्टमॉर्टम केलंय त्यांना मी मोबाईल वरून त्यांच्याशी संपर्क केला होता इथं सन्माननीय सदस्यांनी नमूद केल्याप्रमाणे त्यांचे जे काही फोटोग्राफ्स आहेत ते आले त्याची कशी अवस्था होती त्या बॉडीची ते सांगितलं परंतु ज्यांनी पोस्टमॉर्टम ज्या डॉक्टरनी केलंय त्या डॉक्टरच सांगणं असं होत की एकही शरीरामधला अवयव त्यांचा जे काही आहे पूर्ण चेंदा मेंदा झालेला होता त्यांच्या बरगड्या असतील त्यांच्या किडन्या असतील लिव्हर असल एकही अवयव पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता त्याचा पूर्ण मध्ये चेंदा मेंदा झालेला होता म्हणजे अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय निर्गुणपणे त्या संतोष देशमुखची हत्या केली गेलेली आहे मला एवढंच म्हणायचंय की या महायुतीचा सरकार दादा आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करते सरकार शासन काय असत न्याय कसा द्यायचा जिथं कुठं अन्याय झालाय कठोर अशी त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे शासन झालं पाहिजे मला असं वाटत की याच्यामध्ये पोलिसांचा सुद्धा केच पोलीस विशेष करून यांचा हलगर्जीपणा इथं दिसून येतो त्यांच्यावर सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी कुठतरी त्यांची जबाबदारी निश्चित केली पाहिजे केच पोलिसांची आणि त्यांच्यावरही याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये हा जो काही खटला आहे हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टावर येणं हे ये गरजेचं आहे कारण याचा सोक्ष मोक्ष जितक्या लवकर लागल त्याच्या माध्यमातून दादा हे जे काही झालेली घटना आहे झालेलं दुष्कृत्य हे शासन कशा पद्धतीने महायुती सरकार कुणाची त्या ठिकाणी गय करत नाही त्यांनी कोणी चूक केली आहे ज्याने कोणी हे दुष्कृत्य केलंय एक तर त्याच्यामधल्या सगळे आरोपी हे अजून अटक झालेले नाहीयेत ते आरोपी लवकरात लवकर अटक करण्यासाठी आपण अध्यक्ष महोदय हिथून निर्देश आपण दिले पाहिजेत आणि एसआयटी मान्य मुख्यमंत्री महोदयांनी गटित केली या एसआयटी मध्ये निवृत्त जे जे आहे न्यायमूर्ती उच्च न्यायालयाचे ते त्याच्यामध्ये असले पाहिजेत फास्ट ट्रॅक कोर्टावर कोर्टामध्ये हा खटला चलावा आणि लवकरात लवकर हे जे कोण दोषी आहेत यांच्यावर त्या ठिकाणी यांना शिक्षा व्हावी फाशीसारखी शिक्षा यांना झाली पाहिजे अशा पद्धतीनं हा खटला चलावा याच्यामध्ये स्पेशल पीपी सुद्धा आपल्याला जर का नेमता आला तर ते सुद्धा नेमण्याचं काम मान्य अध्यक्ष महोदय याच्यामध्ये झालं पाहिजे अशा पद्धतीची एक विनंती आपणाला या ठिकाणी करतो दुसरी घटना जी परभणीला संविधानाच्या प्रतिकृतीची अवहेलना झाली आणि त्याच्यानंतर झालेल्या उद्रेकामध्ये एका विधी महाविद्यालयातील तरुणाला त्या ठिकाणी त्याला अटक करण्यात आली तो आंदोलन करत होता त्याला अटक करण्यात आली आणि कारागृहामध्ये त्याचा दुर्दैवी त्या ठिकाणी अंत झालेला आहे याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्याच्या कुटुंबियाला त्या ठिकाणी आपल्याकडनं मदत व्हावी अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो सरपंच संतोष देशमुख हे तीन टर्म जरी सरपंच असले अध्यक्ष महोदय तरी ते पत्र्याच्या घरात राहत होते आज आम्ही आता सार्वजनिक जीवनात फिरतो एक टर्म सरपंच जर माणूस झाला तर लगेच तो त्या ठिकाणी फोर व्हीलर स्कॉर्पिओ दादा त्या ठिकाणी घेतो तीन टर्म सरपंच राहिलेला माणूस त्याच्या घरावर पत्रेत पत्र्याच्या घरामध्ये तो राहतोय त्याच्यामुळं मला माहिती नाही आता याच्यामध्ये अशा पद्धतीच्या हत्या झालेल्या घटनेमध्ये आपल्याला शासनाला काही मदत देता येते का नाही परंतु याचा विचार आपण सहानुभूतीपूर्वक दादा करावा अशा पद्धतीची विनंती मी अध्यक्ष महोदय या ठिकाणी करतो या सभागृहाच्या वतीनं कैलासवासी संतोष अण्णा देशमुख आणि परभणी येथील घटनेतील जो काही मृत आहे त्या विधी महामध्य महाविद्यालयातील तरुणाला या दोघांनाही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद